शाळांचं म्हणणं आहे की वेगाचा शेवट म्हणजे राया.
नशिबाने साथ दिल्यावर त्याला काय राहील गाडी त्याचं काय.
बारामतीचा एक्सप्रेस म्हणून सर्जा नावाने ओळखला जात होतो. आबा वाघमारे हे बैलगाडा मालकाचं नाव आहे. भैरव भैरव या बैलाचं नाव आहे. लोणी बापकरकरांचा हा भैरव आहे आणि हा बबल्या, दोन जोड पाहणार आहेत. आपण पाहताय Deshsatta News Reporter. आज बैलगाडा शर्यत वाकी या ठिकाणी बैलगाडा मैदान पाहिला आहे. या मैदानामध्ये कोणकोणत्या बैलाला जोडी आलेल्या आहेत त्यांच्याकडे आपण माहिती घेणार आहोत. काय बैलाचं नाव काय त्यांचं?
बबल्या.
बबल्या नाव आहे. बबल्या सुंदर असं नाव आहे या बबल्याचं. कुठल्या गावचा आहे? लोणी बापकरचा बैला. आतापर्यंत कुठल्या खांदी पडला का?
दोन्ही खांदी पळतो.
त्याच्याबरोबर दुसरा बैल कुठला पाहणार आहे?
दुसरा सर्जा गावातलाच आहे, स्वप्नील शिंद्यांचा सर्जा.
तुम्ही पाहू शकता स्वप्नील शिंदेचा हा पांढरं सोनं म्हणून ओळखला जाणारा हा बैल पाहणार आहे. काय नाव आहे बैलाचं?
सर्जा.
सर्जा नाव आहे. सर्जा पाहणार आहे. त्यांच्या बरोबर कोण आहे सुट्टा मेकर? कोण आहे?
ते मी पत्ता स्वतःच आहे, स्वतः मालक आहे.
स्वतः मालक आहे. आतापर्यंत गुलालामध्ये कुठे कुठे आला का?
गुलाल आमच्या नशिबात नाही, संयम आहे.
पण संयम आहे म्हणा. आज ना उद्या गुलाल आमचा फिक्स ठरलेला आहे.
आज ना उद्या.
हॅलो.
जोपर्यंत गुलाल नाही तोपर्यंत तरी पाहणार, गुलाल आला तरी पण पाहणार, संयम आहे.
आम्ही हा तरी पण संयम.
आज या ठिकाणी बबल्या आणि सर्जा अशी जोड पाहणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कसं गोंडस असं पांढरं सोनं म्हणलं जातं बैलगाडा क्षेत्रातलं असं हे वासरू आहे.
शंकर जे की मल्हार इकडे की मल्हार आहे.
तुम्ही पाहू शकता.
हो.
काय तुम्हाला काय सांगता बैलाबद्दल? कसं सांगताय का? काय बैलाचं नाव काय? सर्जा. पळायला बैल कसं आहे? दोन्ही खांदी पळतो. आता तुम्ही पाहू शकता सर्जा आणि हा बबल्या दोन जोड पाहणार आहेत. त्यांना फायनल साठी गुलालासाठी शुभेच्छा. पाहू शकता वाकी या ठिकाणी असं सुंदर असं नियोजन केलेलं आहे बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा मैदानाचं. या ठिकाणी एक जोडी आलेली नवीन. काय बैलाचं नाव काय?
भैरव.
भैरव. भैरव या बैलाचं नाव आहे. लोणी बापकरकरांचा हा भैरव आहे. कोण मालक आहे?
कैलासवासी मधुकर आप्पा शिंदे मुलगा.
कैलासवासी मधुकर आप्पा शिंदे यांचा हा बैल आहे. हा बैल जोडी या ठिकाणी पाहणार आहे. कसं आहे बैला स्वभाव कसा आहे?
त्यांनी पहिल्याच मैदानात गटपास केला, आज दुसरंच मैदान केलं.
तुम्ही पाहू शकता बैलगाडी क्षेत्रातील नामांकित अशी बैलजोड्या भरपूर आहेत, पण हा बैल दुसऱ्याच मैदानामध्ये पळतोय. पहिल्या मैदानामध्ये गट पास केलेला आहे, हा दुसऱ्या मैदानामध्ये पळणार आहे, फायनलसाठी पात्र होणार आहे आणि फायनलचा गुलाल विजयासाठी आहे असं आशा बाळगतो. काय सांगाल तुम्ही बैलगाडी क्षेत्राबद्दल? या कसं आहे बैलगाडी क्षेत्र?
बैलगाडी क्षेत्र हे चांगलं आहे.
काय दुसरा तुमच्या बैलाचं नाव काय? हा? कुठला राजा तुमचा? वडगाव निंबाळकरांचा राजा आहे हा. यांची परंपरा आहे लहानपणापासून बैलगाडा शर्यत जोपासलेली आहे यांनी. तुमच्या मालकाचं नाव काय?
संतोष वाघमारे.
संतोष आबा वाघमारे हे बैलगाडा मालकाचं नाव आहे. लहानपणापासून यांची पिढ्यानपिढ्या बैलगाडा शर्यतीचा नाद जोपासणारी परंपरा यांच्याकडे आहे.
काय विषय?
तुम्ही पाहू शकता. त्यासाठी या ठिकाणी पाहू शकता बैलजोड्या आहेत त्यांच्या, त्यांना गुलासाठी पात्र व्हावं आणि फायनलसाठी पात्र व्हावं. असे गाडा मैदान वाकी या ठिकाणी असे नामांकित बैलजोडी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी अजून एक सुंदर असं बैलजोडी या ठिकाणी आलेले आहे. आपण त्यांची माहिती घेणार आहोत. कसा पेर आहे, कोणाबर निवेदन आहे. नमस्कार दादा. काय बैलाचं नाव काय आहे?
शिवा शिवा.
शिरेशनेकरांचा शिवा या ठिकाणी पाहणार आहे. शिवा कोणत्या खाली पाहणार
शिवा दोन्ही खाली कडाचा बैल आहे, पण आज बैल डावीने पळाला आहे.
आहे? ह्या शिवा बरोबर कोणता बैल पाहणार दुसरा?
इथलं वासरू एक बारामतीचं वासरू आहे मल्हार म्हणून, चांगले पळते. गेल्या मैदानात राहिले गाजरचे घातले चालू, चांगले पळते.
हा ह्याच्या शिवा बरोबर ते दुसरा बैल पाहणार आहे काजळचा. काय नाव त्याचं?
तिथं मल्हार नाव आहे.
मल्हार नाव आहे. मल्हार हा पाहणार आहे. कोण आहे सुट्टा मेकर कोण आहे?
सिटी मेकर मी सोडतो. पोर आहेत बरीच, हनुमंत आहे, पोर आहे, सोडायचं नाही काय विषय. पोर आपल्याकडे आहेत. तेव्हा सोडाय नाही काय अडचण.
सर्व सर्व मित्र परिवार.
सर्व मित्र परिवार आहे, सोडाय काय विषय नाही.
काय बैलाबद्दल काय सांगाल? कसं आहे बैल, शांत आहे का?
हा, शांत आहे.
पळायला वगैरे कसं आहे?
पळायला आहे का?
जोरात आहे का? आज गुलाला फिक्स मानकरी.
नाही आता कसं आहे, नशिबाचा भाग योगाच्या गोष्टीत नशिबाने साथ दिल्यावर त्याला काय राहील गाडी, त्याचं काय अर्थ नाही एवढं.
हा संयमाचा खेळ आहे बैलगाडा शर्यत आणि नशिबाचा खेळ आहे. या ठिकाणी बैलगाडा क्षेत्रातील नामांकित असे शंकर साळुंके आहेत. या ठिकाणी ते सांगतात की बाबा नशिबाचा खेळ आहे आणि नशिबावर अवलंबून राहता कष्टावर जोरावर सुद्धा हा खेळ जिंकता येतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ह्यांच्या फायनलसाठी गुलालासाठी शुभेच्छा, धन्यवाद. आज बैलगाडा क्षेत्रातील असं युवा पिढी या ठिकाणी बैलगाडा क्षेत्रात येत आहे. अतिशय आनंद आहे या ठिकाणी की ही युवा पिढी आपली बैलगाडा शर्यत जोपासत आहे. काय बैलाचं नाव काय?
राया.
कुठून आलाय तुम्ही?
वडगाव निंबाळ.
काय तुमचं नाव काय?
दीक्षा.
दीपशाह. दीपशाह या ठिकाणी राया बैला बरोबर आलेल्या आहेत. या बैलगाडा क्षेत्रामध्ये पाहू शकता तुम्ही, शाह फॅमिली मधनं हे आपली परंपरा आहे ते जपण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. काय सर, तुमच्या रायाबरोबर कोण पाहणार आहे?
रायावरती चालू.
तालुक्या माळातील जे नवीन आता एक खरेदी केलेला बैल आहे तो बैल यांच्याकडे पाहणार आहे. कसा आहे रायाबर? काय सांगा राया बैल कसा?
रायावर वेगाचा शेवट आहे.
शाह यांचं म्हणणं आहे की वेगाचा शेवट म्हणजे राया. राया या ठिकाणी राया कोणत्या खाली पाहणार?
डावीकडे.
कोण आहे सुट्टा मेकर? कोण आहे?
संकेत बापू.
संकेत पापळ या ठिकाणी सुट्टा मेकर म्हणून काम बघणार ह्याचं. आणि ह्या बैलाबद्दल काय सांगाल? कसं आहे बैल, शांत वगैरे?
बैल घरी शांत असतो, मैदानावर आल्यावर
अग्रेसिव्ह, खूप अग्रेसिव्ह असतो मैदानाला. काय सांगाल तुम्ही रायाबद्दल या?
बैल शांत असतो घरी, मैदानात आल्यावर असा ताप देतो जरा, मारतो, धरून देत नाही तर बघितलं असेल आता.
हा हा.
बाकी नाही, बाकी शांत आहे, कुठे चांगला आहे.
आता गुलालाचा नियम फिक्स आहे.
हा.
हा, आज गुलाल फिक्स आहे का?
सुट्टी मेकर घ्या संकेत.
ठीक आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आज सुंदर असं नियोजन केलेलं आहे रायाचं. वडगावमध्ये सर्व मित्र परिवार एकत्र येऊन या ठिकाणी राया असेल इतर बैलांचंही नियोजन करणार आहेत. आणि या वडगावकर मधील सर्व बैलगाडा प्रेमींसाठी आणि सर्व बैलगाडा शर्यतीतील नामांकित बैलांसाठी शुभेच्छा आणि त्यांना गुलाल पात्र व्हावं अशी अपेक्षा. धन्यवाद. सरच्या नावाची बैलजोडी आलेली आहे, त्यांच्याकडून आपण त्यांची विशेष माहिती घेणार आहोत. काय तुमच्या बैलाचं नाव काय आहे?
बारामती एक्सप्रेस सर्जा.
बारामतीचा एक्सप्रेस म्हणून सर्जा नावाने ओळखला जात होतो. सर्जा काय कोणत्या खांदी पळतो?
डाव्या खांदी.
कुठल्या गावचा आहे?
निरावला.
कोण मालक आहे?
पांडुरंग खरात यांचे मालक आहेत. आता ह्यांच्याबरोबर कोण पाहणार? त्यांच्याबरोबर कोण पाहणार आहे? कोण ड्रायव्हर तिथे? पंकज ड्रायव्हर आहेत ते. पंकज ड्रायव्हर म्हणून आहेत ते. आज सर्जाबर पेरा केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे नियोजन आहे. बारामतीचा एक्सप्रेस सर्जा म्हणून ओळखलं जातं ह्यांना. या ठिकाणी नामांकित अशी बैलजोडी आहे. आता कशा प्रकारे सर्जाचं नियोजन आहे. सर्जा या ठिकाणी गुलालासाठी पात्र होणार, फायनलसाठी पळणार, हा सज्ज होणार. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वाकी मैदानामध्ये हा सर्जाबर पेरा आयोजित केलेला आहे. जे ड्रायव्हर आहेत त्यांचं नियोजन या ठिकाणी आहे. कशा प्रकारे असं नियोजन समस्त बैलगाडा शर्यतीसाठी अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.